अतिशय प्रभावी, शंभर टक्के काय एक हजार एक टक्का तुमचं काम होईल. ना हातामध्ये कोणते खडे घालायचेत, ना मनगटभर ब्रासलेट घालायचंय, ना गळ्यामध्ये काही घालायचंय, ना घरातल्या भिंती भरून टाकायच्यात, इकडे हे लावा तिकडे ते लावा, ना देवघर भरून टाकायचे. काहीच अशा गोष्टी न करता घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातला फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनिटं, आणि यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम तर होईलच होईल, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती, तुम्ही जे एक्सपेक्टही केलं नव्हतं, असे असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा जसा महिना जाईल तसं तसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव्ह करू शकणार नाही एवढे तुमच्या घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचलेले असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयम सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशा सिच्युएशनमधून जात असाल किंवा अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचे शिक्षण झालेले आहेत, मुलं प्रयत्न करताय, शंभर टक्के देताय, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाहीये किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाहीये. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी, ॲलोपॅथी झालं, आयुर्वेदिक सगळं दाखवून झालं, होमिओपॅथिक झालं, कोणी काय सांगितलं हे नवस करा ते तोडगे करा, सगळ्या गोष्टी करून झाल्या, पण अनुभव आला नाही. डॉक्टर म्हणतात ट्रीटमेंट घ्या, होईल होईल, अनुभव येईल, राहील गर्भ, राहील गर्भ. तर तुमच्या त्या ट्रीटमेंटसोबतच ही सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही जॉब करताय, वर्षानुवर्ष एकाच कंपनीमध्ये आहात, प्रमोशन होईल किंवा पगारवाढ होईल या आशेवर, पण कुणीतरी अडथळे आणत आहे, प्रमोशन होत नाहीये, तर तुमचं प्रमोशन होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुला मुलींचे शिक्षण झाले झालेले आहेत, चांगले जॉब करतात किंवा शिक्षण होऊन अगदी व्यवस्थित घरी सगळं चांगलं आहे, पण त्यांचे विवाह होत नाहीत किंवा मुलं मुली लग्नासाठी तयार होत नाहीत, मनासारखा वर मिळत नाही किंवा मनासारखी वधू मिळत नाही, स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत. ज्या काही समस्या आहेत ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील.
कोणत्याही पौर्णिमेपासून, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग एक सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा.
संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं तुमचं कामसुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल. खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्याच दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचं. कमीत कमी सकाळी सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचा त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ, नारळसुद्धा कोणी दिलेलं नसावं, स्वतःच्या आपल्या पैशांनी ते आपल्याला विकत आणायचं आहे. यावर एखादा गजरा किंवा वेणी, कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा, जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता.
यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचे तुकडा, जो बदाम असतो अख्खा अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या, पाच का होईना हिरव्या बांगड्या यासुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्यात. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॉकेट या सगळ्या गोष्टी ठेवतात. हे तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी या गोष्टींची गरज नाहीये. पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबतच हिरव्या बांगड्या आणि
कुंकवाची डबीसुद्धा मिळते, तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. हे एकत्र ठेवायचं. यासोबतच पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर त्या सीझनचं जे कोणतं फळ असेल ते एखादं फळ यावर ठेवायचं आणि याने देवघरासमोर बसायचं. हे सगळं साहित्य जे आहे एका ताटलीमध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात ती गोष्ट बोलायची, कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला हे ओटीचं ताट हातामध्ये धरून बोलायचं आहे. आणि हे ओटीचं ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघराला हे तीन वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे. आणि ही ओटी तिथे देवघराच्या समोरच जागा जिथे कुठे असेल तिथे ठेवायचं. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली तुमचं बऱ्याच वेळेला वरी भिंतीला वगैरे टांगलेलं देवघर असतं तर खाली एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर ओटी ठेवली तुम्ही ही तरीसुद्धा चालेल. आणि नमस्कार करायचा कुलदेवीला आणि ती ओटी जी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची. आता हा खाली आपण ठेवलेली आहे तर थोडं इकडे तिकडे सरकवू शकता किंवा देवघराच्या तिथे थोडं इकडे तिकडे करू शकता, पण तिथेच राहू द्या पौर्णिमा तिथी संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेलं असेल ते तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता. किंवा दुसरी गोष्ट आणि जे मी स्वतः करते ते म्हणजे तुम्ही हे सगळं साठवून ठेवा. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जाल तर ते हे सगळं तिथे अर्पण करा. किंवा तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये कोणतंही देवीचं मंदिर असू द्या, त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही तिथे हे सगळं अर्पण करून या. मी ह्या दुसऱ्या दोन गोष्टी म्हणजे मूळ पीठावर एक तर अर्पण करते किंवा देवीच्या मंदिरात अर्पण करते, तर हे तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तर फळ वगैरे ज्या खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरामध्ये खा, हात वेणी गजरा जे आहे ते काढून ठेवा. बाकी जे राहतं त्या गोष्टी तुम्ही साठवत चला. जसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी तुम्ही साठवली आणि एका महिन्यात गेले तर मग तीन चार महिन्याचं सगळं तिथे अर्पण करून यायचं, असं करू शकता. किंवा महिन्याची महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये हे अर्पण करून येऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि तेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील, जसं जसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल, तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात इतके बदल होतील ना, मी सुरुवातीला सांगितले तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि खूप काही अवघड नाहीये, साधी सोपी ओटी तर बघा, आपण कोणाच्या घरी गेलं किंवा आपल्या घरी कोणी आलं तर आपण ओटी भरतो. मग ही तर आपल्या कुलस्वामिनीला आपण ओटी भरतोय. जी तुम्ही ओटी भरताय पण ती तुम्हाला एवढं देईल ना तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी, की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल.